नमस्कार, टी बी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पाच मार्चच्या झटपट बातम्या. राज्यात कापसाचे दर हमी भावापेक्षा अधिक, आंतरराष्ट्रीय स्तरावर साठा घटल्यामुळे मागणी वाढल्याचा परिणाम. खानदेशात हरभऱ्याच्या दरात घट, दर पाच हजार ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. प्रमुख बाजारात आवक वाढल्यामुळे भाव कमी. शेतकरी साहित्य संमेलन आजपासून, भुनू काळे अध्यक्षस्थानी, अभिनेता नाना पाटेकर करणार उद्घाटन. अखेर एकशे एकवीस मंडळ कृषी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, कृषी उपसंचालक तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या मात्र बाकी. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना शेतकरी आंदोलनाचा फटका बसेल. मुख्य बाजार समितीमध्ये आवक घटल्याने कापूस, तूर, कांद्याच्या दरात वाढ. नगरच्या पारनेर, श्रीगोंदा तालुक्यात विक्रमी कांद्याचे क्षेत्र. वन्य प्राण्यांमुळे वर्षाला तीस हजार हेक्टरची नासाडी, शेतकऱ्यांची जागतेरहो स्थिती.